नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
RMK स्पेसेसतर्फे विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न. उद्योजक रामदासआप्पा काकडे यांच्याबद्दल बोलताना विद्यार्थी झाले भावूक. शनिवार दिनांक 24 मे रोजी उद्योजक इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेचे अध्यक्ष रामदासआप्पा काकडे यांच्या सौजन्याने RMK स्पेसेसतर्फे RMK स्पेसेसमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या इयत्ता दहावी व बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या मुलांसाठी गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात मुलांना मार्गदर्शन करताना इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेचे प्राचार्य डॉक्टर संभाजी मलगे यांनी स्वतःच्या मुलीचे उदाहरण देत पालकांनी प्रथमतः आपल्या मुलांचा कल, आवड कोणत्या गोष्टींमध्ये आहे हे पाहूनच त्यांना आवड असणाऱ्या गोष्टीमध्ये करिअर करून द्यावे, जेणेकरून मुलांनाही ते सोपे जाते. दहावी बारावीनंतर काय हे मुलांनी आणि पालकांनी एकत्र बसून नंतरच त्याची पुढे वाटचाल ठरवावी. पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये समन्वय आवश्यक आहे असे मोलाचे मार्गदर्शन केले. श्री.कृष्णराव भेगडे फार्मास्युटिकल इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राध्यापक गणेश मस्के यांनी इयत्ता दहावी आणि बारावीनंतर आपण कोणकोणते कोर्स करू शकतो याची तपशीलवार माहिती सांगितली. त्याचप्रमाणे आपण जे शिक्षण घेऊ त्याच्यामध्ये पुढे जाऊन कोणकोणते करिअर आपण त्यात करू शकतो याची देखील माहिती खूप छान प्रकारे सांगितली. निसार मगदूम, प्रोजेक्ट हेड, RMK spaces यांनी देखील मुलांना खूप मोलाचे मार्गदर्शन यावेळेस केले. मुलांनी आणि पालकांनी देखील आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त केले. मुले रामदासआप्पा काकडे यांच्याविषयी बोलताना भावूक झालेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाले. गोरख काकडे यांनी देखील मुलांना मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच RMK space व इंद्रायणी विद्या मंदिर संस्था सर्वतोपरी विद्यार्थ्यांना सहाय्य करेल असे देखील त्यांनी सांगितले. यावेळेस HR Bajirao Jawale हे देखील उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रभावती देरंगे, हेड HR and admin यांनी केले, तर आभार गोरख काकडे यांनी मानले. यावेळेस RMK स्पेसेसमध्ये काम करणारे कर्मचारी, त्यांची मुले मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांच्या चेहऱ्यावर एक समाधान आणि आनंद आपल्याला पाहायला मिळाला.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.